आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद म्हणजे तळणीचे मोदक. तळणीचे मोदक करण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये एक नारळ खवून टाकलेला आहे आणि तो तुपामध्ये चांगला भाजून घेणार आहे मी. पूर्णपणे व्यवस्थित भाजला गेला पाहिजे गुलाबी रंगावर. बारीक गॅस करून जायचा म्हणजे व्यवस्थित भाजला जातो. मोठ्या गॅसवर पूर्ण जळतो. भाजत आला की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत खसखस. मी 1 चमचा खसखस टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक नारळासाठी 1 वाटी पिठी साखर टाकलेली आहे. पिठी साखर टाका किंवा साखर टाका. आणि विलायची पावडर टाकलेली आहे. विलायची पावडर टाकून त्याच्यामध्ये आणखी बेदाणे टाकलेले आहेत. ते सगळे पूर्णपणे व्यवस्थित तुपामध्ये चांगले हलवून घेतलेले आहे. व्यवस्थित गुलाबी रंग आला की मग आपल्याला ते सगळं काढून एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवून त्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. आता मी याला पूर्णपणे थंड होण्यासाठी 10-15 मिनिटं ठेवणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की सारण छान भाजून झालेलं आहे. आता थंड होईपर्यंत मी इथं पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून घेण्यासाठी मी इथे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि फक्त 1 चमचा त्याच्यामध्ये मैदा टाकलेला आहे. तर मी आपल्या चपातीच्या पिठाप्रमाणे हे पीठ सगळं मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघा अशा प्रकारे पीठ आपल्या चपातीच्या पिठासारखंच मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून पुऱ्यांसारखं करायचं, पण अगदी छोटे गोळे घ्यायचे, मोठे मोठे घ्यायचे नाही पुरीसारखे. मी जेवढी पारी बनवली आहे तुम्ही बघा, एवढी पारी करायची आणि त्याच्यामध्ये थंड झालेलं आपलं सारण भरायचं. अगदी थोडं थोडं सारण भरायचं म्हणजे आपल्याला पारीमध्ये बसेल तेवढंच भरायचं आणि अशा चिमटीने सगळीकडून चिमूट देऊन घ्यायची म्हणजे हे अशा प्रकारे, आणि गोल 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 फिरवून मोदक आपले व्यवस्थित करायचे. अशा प्रकारे सगळे मोदक अशा प्रकारे करून घ्यायचे आणि तेल गरम चांगलं करायचं कडकडीत, त्याच्यामध्ये मोदक सोडायचे. एका वेळेस सगळे मोदक बसले नाही तरी अर्धे अर्धे 2 वेळात करून घ्यायचे आणि वरून खालून असं तेल त्याच्यावर टाकत जायचं म्हणजे सगळीकडनं व्यवस्थित ते भाजलं जातं. मध्ये मध्ये थोडं थोडं हलवून हलवून करून घ्यायचं, सगळं व्यवस्थित करून घ्यायचं. अशा प्रकारे उलट पालट मध्ये मध्ये करून घ्यायचं आणि तळताना पण मध्यम ते मीडियमच आच ठेवली पाहिजे, मोठ्या गॅसवर करायचे नाही म्हणजे पूर्णपणे ते व्यवस्थित होतात. मोदकच्या वर जे टोक असतं ते पण व्यवस्थित तळलं जातं बारीक गॅसवर केल्यावर, मोठ्या केल्यावर ते तळलं जात नाही. अशा प्रकारे 2 ह्याच्यामध्ये पूर्ण माझे मोदक झालेले आहेत. 11 मोदक मी केलेले आहेत. तेवढ्या एका नारळमध्ये साधारणपणे 15 एक मोदक होतात. अशा प्रकारे सगळे माझे मोदक झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त गुलाबी कलर आलेला आहे. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करून ठेवा.